महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आज आम्ही जे निवेदन दिलं तो एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रकारचा भाग आहे. हा जो Maharashtra आहे हा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा Maharashtra आहे. त्यांच्या विचारांनी हा Maharashtra चालतो आणि राज्याचे जे नेते आहेत, मुख्यमंत्रीसुद्धा जे आहेत ते सुद्धा आम्ही फुले शाहू आंबेडकरवादी आहे असा जयघोष करतात. परंतु काय झालं की Maharashtra राज्याच्या शिक्षण विभागाने वर्ग तिसऱ्यापासून दहावीपर्यंत मनुस्मृतीचे धडे त्यांनी त्याच्यामध्ये समाविष्ट केले आहेत आणि मनुस्मृती ही आता शिकवायला सुरुवात केली म्हणजे खऱ्या अर्थाने तिची पुनर्स्थापना होत आहे. मनुस्मृतीचा इतिहास हा धर्मांधतेचा काळा इतिहास आहे. ज्या मनुस्मृतीमध्ये माणसाला माणूस न समजता जनावराप्रमाणे वागणूक दिली, महिलांवर अत्याचार आणि छळ करण्यासाठी मोकळे दिलेले आहेत आणि बहुजन समाजाला तर त्यांनी अगदी वाईट टाकलेला आहे, गुरावासारखं वागलेलं आहे. आणि त्याचा पहिल्यांदा विरोध कोणी केला असेल तर महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर विरोधच नाही केला तर ही मनुस्मृती 25 डिसेंबर 1927ला जाळून टाकली त्यांनी, तिचं दहन केलं आणि पुन्हा तिची होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली आणि या मनुस्मृतीला गाडून जाळून त्यांनी भारताची राज्यघटना करून सर्वसामान्य माणसाला महिला न्याय दिला. परंतु Maharashtra चं जे सरकार आहे, Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत, Maharashtra चे शिक्षणमंत्री आहेत, त्यांनी मात्र या राज्यघटनेची, महिलांची, बहुजन समाजाची अवहेलना करून पुन्हा ही मनुस्मृती पुनर्स्थापना करण्याचा प्रयत्न केला. त्याचा आम्ही निषेध करतो. आमचे महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ ज्यांनी मोठ्या शब्दात त्याचा निषेध केला आणि त्यांनी सांगितलं की फुले शाहू आंबेडकरांच्या या Maharashtra मध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शाळांमध्ये ही मनुस्मृती चालू देणार नाही, शिकू देणार नाही. एवढंच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे त्यांनी सुद्धा निर्वाणीत सांगितलं की आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचाराचे अनुयायी आहोत, त्याच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचं कार्य आम्ही होऊ देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये Maharashtra राज्यामध्ये शिक्षणामध्ये ही मनुस्मृती आम्ही सुरू होऊ देणार नाही. त्याच्यासाठी केवढी जर किंमत मोजाल तरी मोजेल, अशा प्रकारचं विधान हे Maharashtra राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे, मंत्र्यांनी केलं आहे. तरीसुद्धा या Maharashtra चे शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे म्हणतात, नाही नाही, ते चांगलं नाही, त्यातले आम्ही काही श्लोक घेतले, अशा प्रकारची भलावण करतात. म्हणजे अशा प्रकारचं एक प्रकारे मनुस्मृतीची पुनर्स्थापना करून या राज्यामधली संपूर्ण समाजव्यवस्था खिळखिळ करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून महात्मा फुले समता परिषद असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, बहुजन समाज असो, OBC असो, महिला असो, त्यांच्या वतीने आम्ही निषेध करतो. आणि जिल्हाधिकाऱ्याला जे निवेदन दिलं त्यात त्यांनी सांगितलेलं आम्ही की आमचे नेते जे माननीय छगनरावजी भुजबळ साहेब सांगतात त्याप्रमाणे ही मनुस्मृती आम्ही कुठल्याही शाळेमध्ये लागू होणार नाही. तात्काळ ही कारवाई करून मुख्यमंत्र्यांनी ती बंद करावी, अन्यथा पुढे आचारसंहिता संपल्यानंतर याच्यानंतर सुद्धा फार मोठ्या प्रकारचं आंदोलन हे केलं जाईल आणि त्याचे परिणाम या शासनाला भोगावे लागेल, अशा प्रकारचा इशारा आम्ही आजच्या जिल्हाधिकाऱ्याच्या निवेदनात दिलेला आहे.